सर, थोडा साईड आहे ना
सर.
सर ये इतना मारा हुआ है, हमारे सामने मारा हुआ है.
सगळी 80 वर्षापेक्षा जास्त होती.
तुम्ही काय करणार रस्ता नाही आहे प्लांटेशनचा, तुम्ही प्लांटेशन जपू ना पलीकडे.
आपण करूया. प्लॅन करतो.
टेली खराब झाला का?
जूनमध्ये
दिलेलं ना तुम्हाला एवढा टाइम आतमध्ये.
आता त्यांचा खराब होत नाही, आपला खराब असतो.
Krishna sir, Krishna sir.
थांब रे थांब.
स्वतःचे 5
ऑन आहे तुझा?
निधी आहे.
चल घे रोल.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde स्वतः ग्राउंड झिरोवर दाखल झालेले आहेत आणि कॉन्क्रीटच्या रस्त्यांची पाहणी करतात आपल्यासोबत आहेत.
जा तू करून घे बाबा आता. बोलशील.
आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, कॉन्क्रीटचे सगळे रस्ते जे आहेत ते आता मुंबईमध्ये होणार आहेत आणि एवढ्या वर्षांपासून जे रस्ते आजारी होते त्यावर परमनंट इलाज शोधून काढला असं म्हणा.
बोल ना, तुला फोन करतो मी शूटमध्ये.
पण त्याच्यात आणखी नवीन झाडं या ठिकाणी आली पाहिजे, कारण ही लोक जी आहेत हे झाडांवर, पर्यावरणावर प्रेम करणारे आणि म्हणून अशा लोकांच्या त्यांचे सजेशन काय आहे ते घेतलं आणि हा एक नॅचरल ग्रीन कॉरिडॉर तयार होईल अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
अभी नाही ना, अरुण करतोय. अरुण, अरुण क्षीरसागर आहे.
मला वाटतं नक्कीच याचं नियोजन होईल.
नक्कीच आज महानगरपालिकेचे अधिकारी सुद्धा, आयुक्त सुद्धा तुमच्या सोबत आहेत, विश्वनाथ लोढाजी पण सोबत आहेत. त्यामुळे या सगळ्या अधिकाऱ्यांना तुम्ही काय नेमकं मार्गदर्शन केलं, काय सूचना दिल्या?
अधिकाऱ्यांना मी सांगितलं की आपण पैसे खर्च करतो रस्त्यावर, त्यामुळे हा विकास जो आहे हा पर्यावरण पूरक असला पाहिजे. त्याचबरोबर पर्यावरणाची हानी न करता आपल्याला डेव्हलपमेंट करायची आहे आणि जे रस्ते करतोय ते क्वालिटीचे असले पाहिजे, टिकाऊ असले म्हणजे त्याचं जे काही हे आहे, घडणावळ आहे ती चांगली असली पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या युटिलिटी शिफ्टिंगसाठी डग ठेवलेले आहेत. पुन्हा हे रस्ते खोदायचे नाही आहेत आणि त्या अधिकाऱ्यांचे नावं आणि नंबरही इकडे ठेवलेले आहेत, जेणेकरून नागरिकांना सोयीचं होईल. उद्या काही त्यांना सूचना करायच्या आहेत, काही तक्रारी करायच्या आहेत, तर त्या देखील त्या ठिकाणी त्यांना सोप्या होतील आणि त्या रस्त्यामध्ये आपल्याला दुरुस्ती करता येईल.
गेल्या अनेक दिवसांपासून विरोधकांनी याचं भांडवल केलं होतं आणि आरोप केले होते की कुठेतरी भ्रष्टाचार सुरू आहे, रस्ते दुरुस्त होत नाहीयेत, कामात दिरंगाई आहे आणि पावसाळा जवळ आला.
गाडी आहे, पटकन करून घे तुझं काय काय.
पावसाळा जवळ आलेला आहे ही वस्तुस्थिती आहे, पण जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस पहिला निर्णय घेतला, मुंबईमधले सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करायचे. डांबराच्या रस्त्यामध्ये हे खरं म्हणजे 15 वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने ते झालं नाही. आता हे परमनंट आहे, 25-30 वर्ष खड्डा पडणार नाही आणि बाजूला जे पाणी साचेल त्याच्यासाठी ड्रेनची व्यवस्था पण केलेली आहे आणि म्हणून पाणी साचू नये रस्त्यावर याची देखील काळजी आपण घेतोय. आणि जी काही ग्रीनरी आहे ती ग्रीनरी देखील कमी न होता वाढली पाहिजे याचा देखील आपण त्यामध्ये हे केलेलं आहे. आणि जे कॉन्ट्रॅक्टर या कामामध्ये दिरंगाई करतील, जे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. मला वाटतं कारवाई आपण एक कारवाई देखील केली, 3.5 कोटी दंडही लावला आहे. आणि जे अधिकारी ज्यांची जबाबदारी आहे त्या अधिकाऱ्यांनी देखील चांगलं काम करून घेणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे त्यामध्ये देखील अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं तर अधिकाऱ्यांचा सन्मान करू आपण, पण दिरंगाई केली किंवा जी आपली जबाबदारी आहे कॉन्ट्रॅक्टरकडून काम चांगलं करून घेण्याची, त्याच्यात कुठं जर दिरंगाई केली तर कारवाई होणार.
खड्डेमुक्त मुंबई आणि भ्रष्टाचारमुक्त मुंबई असं म्हणणार.
खड्डेमुक्त मुंबई तर पहिलं आपलं संकल्पना आहे. आणि जो भ्रष्टाचार गेले अनेक वर्ष होत होता डांबरात, रस्त्यात, दुरुस्तीमध्ये, तो पूर्णपणे बंद झाला.
नक्की धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
उपमुख्यमंत्री eknath shinde सध्या रस्ते पाहणी दौरा करत आहेत.
तर आपण पाहतोय भूमिका मांडलेली आहे एकनाथ शिंदे यांनी.
आपण बघू शकतो की इकडे सर्व नागरिकांबरोबर देखील ते बातचीत करत आहे आणि मुंबईमधले जे सर्व रोड आहेत ते कशा प्रकारे बांधकाम होत आहे याची सगळ्याची माहिती हे सध्या उपमुख्यमंत्री eknath shinde घेत आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकतो मंत्री मंगलप्रभात लोढा आहेत व महानगरपालिकेचे आयुक्त संतोष बांगर आहेत.
याच्यामध्ये ॲडिशन करू शकतो.
संपूर्ण मुंबईमधले जेवढे देखील रोड आहेत त्याची कशा प्रकारे काम चालू आहे आणि काय चालू आहे हे सगळं चालू आहे.
हे तुम्ही काय करा, एक गार्डन मधला माणूस स्पेशल लावा.
हे सर्व सध्या आपण बघू शकतो नागरिकांबरोबर एकनाथ शिंदे हे बातचीत करत आहेत.
या कॉलनीसाठी स्पेशल माणूस लावतो सर.
हा, या कॉलनीसाठी स्पेशल गार्डनचा माणूस.
त्याचबरोबर कशा प्रकारे या कॉलनीमध्ये गार्डन बनवता येईल हे देखील eknath shinde हे आयुक्तांना सांगत आहेत.
सर, स्वतःहून केलं त्यांनी.
आपण आता दृश्यांमध्ये देखील बघू शकता नागरिकांबरोबर बातचीत करत
हे सगळे प्रेमळ लोक आहेत.
झाडांच्या प्रती त्यांची आत्मीयता दिसते सर.
शिंदे साहेब काय सांगाल आपण नागरिकांबरोबर?
हा, हे आणि म्हणून एक तुम्ही माणूस त्याला एक गार्डन मधला डेडिकेटेड त्याला द्या.
डेडिकेटेड माणूस गार्डन डिपार्टमेंट.
इथले नागरिक खूप म्हणजे पर्यावरण प्रेमी आहे आणि म्हणून मी अभिजित बांगर यांना सांगितलंय की इथं झाडं जी आहेत ती झाडं जी आहेत ती तर आपण मोठी करायचीच आहे, परंतु नवीन झाडं आणखी याच्यात ॲड करायची आणि हा एक नॅचरल ग्रीन कॉरिडॉर झाला पाहिजे. यासाठी एक गार्डनचा माणूस पण लावा, कारण हे सगळे लोक आहेत ते या सगळ्या पर्यावरणावर प्रेम करणारे लोक आहेत.
आणि म्हणून त्यांना खूप प्रेम आहे. ते एक एक झाडाचं रूट दाखवलं किती मीटर, 7, 8, 10-10 मीटर. तर ती अशी बारीक याच्यावर लक्ष देऊन ही सगळी झाडं वाचवणारे लोक आहेत. त्यामुळे हे सरकार पण पर्यावरणपूरक विकास करणं ही भूमिका आमची आहे. त्यामुळे पर्यावरणाला कुठेही बाधा न होता या ठिकाणी पुढच्या पावसाळ्यात पाणी तुंबण्याचे प्रकार न होता या ठिकाणी लोकांना कुठली गैरसोय होणार नाही याची काळजी आपण.
शिंदे साहेब, आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर मॅन देखील म्हणलं जातं. आपण समृद्धी महामार्ग हा देखील वेळेत पूर्ण केला. आज आपण मुंबईच्या रोडची पाहणी करताय, काय सांगाल याबद्दल?
ॲक्सेस कंट्रोल रस्ते बनवणे, मुंबईतले आता रस्ते आपण बनवतोय, हे सरकारची भूमिका काय आहे? चांगली कनेक्टिव्हिटी मिळाली पाहिजे लोकांना, चांगले रस्ते मिळाले पाहिजे आणि खड्डेमुक्त रस्तेचा प्रवास लोकांना दिला पाहिजे. आणि म्हणून सरकारने भूमिका घेतलेली आहे. आणि भविष्यात 2-3 वर्षामध्ये तुम्हाला पूर्णपणे, पुढच्या 2च वर्षात, 2 वर्ष पण लागणार नाहीत, पण मुंबई पूर्णपणे खड्डेमुक्त मुंबई मिळेल आपल्याला. कुठेही खड्ड्यातून तुम्हाला प्रवास करावा लागणार नाही, कुठला अपघात होणार नाही. आणि त्याबरोबर हे पर्यावरण जे आहे, खरं म्हणजे ऑक्सिजन आहे, हा ग्रीन जो काही हा परिसर आहे, यामुळे अशा प्रकारचे जे काही परिसर आहे त्याला मेंटेन करणं, ऑक्सिजन पार्क नवीन तयार करणं, म्हणून आम्ही इथं मोठा सेंट्रल पार्क करतोय ना महालक्ष्मीला, तर त्याचाच भाग आहे की या मुंबईतली ग्रीनरी वाढली पाहिजे. मागच्या वर्षी मी गिगराणी यांना सांगितलं 1 लाख झाडं प्लांटेशन केलं, 1 लाख झाडं. यावर्षी देखील त्याच्यापेक्षा, या पावसाळ्यात देखील त्याच्यापेक्षा जास्त झाडं लावू आणि या संपूर्ण पट्ट्यामध्ये देखील मोठं प्लांटेशन होईल. हे सगळे लोक त्यामध्ये सहभागी होतील.
शिंदे साहेब, एक शेवटचा प्रश्न विरोधकांकडून आपल्या अधिवेशनामधूनच एक होतोय की रोडमध्ये भ्रष्टाचार होतोय आणि आपल्या टार्गेट करत होते, काय सांगाल विरोधकांना?
जाऊ द्या ना विरोधक.
यातून आपण आज फील्डवर उतरलाय आणि
अरे बाबा दादा, खरं म्हणजे हा भ्रष्टाचार बंद होणारा हा कॉन्क्रीटचा मार्ग आहे. हा इतक्या वर्षाच्या आजारावर परमनंट इलाज आहे, समजलं की नाही? त्यामुळे आत्ता इथं पुढे भ्रष्टाचाराला वाव मिळणार नाही, दरवर्षी या खड्ड्यातून पैसे कमवायला मिळणार नाही, त्यामुळे आरोप करतात. जाऊ दे.
होते आपल्याबरोबर उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलं की यापुढे कुठे
उसके लिए भी ड्रेन की व्यवस्था हो रही है ताकि बरसात में भी लोगों को तकलीफ ना हो, मैनहोल का प्रॉब्लम ना हो. ये सब नियोजन जो है आज यहाँ पर कर रहे हैं. और मैंने आयुक्त गगरानी जी से और हमारे अभिजीत बांगर जी से कहा है, जो कॉन्ट्रैक्टर क्वालिटी में कॉम्प्रोमाइज़ करेगा, क्वालिटी खराब करेगा, उसके ऊपर कार्रवाई करो. आज ही एक कॉन्ट्रैक्टर के ऊपर कार्रवाई की है, उसको टर्मिनेट किया, डिबार किया है और 2 साल के लिए उसमें 3.5 करोड़ का रुपए का पेनल्टी भी लगाया है. और उसके साथ जो अधिकारी जो जिसका जिम्मा है, ये रोड की जिम्मेदारी जिसके पास है, उसने भी अच्छे क्वालिटी का काम करा के लेना उसकी जिम्मेदारी है. अच्छा काम करेगा उसका हम सम्मान करेंगे, अगर काम में लापरवाही करेगा तो कार्रवाई भी हो जाएगी. और IIT वाले इसमें इंस्पेक्शन कर रहे हैं, थर्ड पार्टी ऑडिट कर रहे हैं और जो RMC plant है उसको सरप्राइज विजिट भी कर रहे हैं. RMC उधर अलग बता के रोड पे अलग डालने का काम जो करेंगे उसको उनके ऊपर कठोर कड़ी कार्रवाई की जाएगी.
कितने करोड़ का टोटल कॉन्ट्रैक्ट दिया हुआ है सर?
17,000 करोड़ है, 17.